Good morning guys. तर आता आपण पोचलोय जुन्नरच्या पुढं आणि गणेश खिंडीच्या अलीकडे. तर गणेश खिंडीतून एक तीन किलोमीटर राहिले असेल. तर आपण पुण्यावरून निघालो होतो साडेचार वाजता. तर आत्ता वाजले सात आणि आपण आहे गणेश खिंडीच्या अलीकडं. तर आता आपण चाललोय सिंदोळा किल्ल्याला. तर पहिला आपण करणार आहे sindola Killa आणि त्याच्यानंतर ना आपण जाणार आहे हरिश्चंद्र किल्ल्याला. तर आपण पहिला सिंदोळा एक्सप्लोअर करू, त्याच्यानंतर ना हरिश्चंद्रला जाऊ. आणि माझ्या बरं आहे अक्षय, जो नेहमी माझ्या ट्रेक मध्ये सोबत असतो.
मी you. दुसरी वेळ इकडे यायची.
यश, तुम्ही चौराईच्या ट्रेक मध्ये यशला पाहिला असेल.
Good morning.
हा, आणि सगळ्यात डेंजर डायरेक्ट दोन वर्षांनी ट्रेक मध्ये आलाय.
कमी ना मी तर यो.
ये, I am back.
Bag Bag.
I am back.
Ganesh खिंडीमधनं आल्यानंतर ना गणेश खिंडीपासून सिंदोळा जवळजवळ एक दहा किलोमीटर आहे. तर तुम्हाला हे समोरचा जो दिसतोय ना हा sindola Killa आहे. आणि हा जो पाण्याचा डॅम दिसतोय तर तो आहे पिंपळगाव जोगा डॅम. तर त्याचं बॅकवॉटर ह्या इथपर्यंत आलेलं आहे. तर आपल्याला इथं एक ब्रिज दिसेल, जी इथं छोटी पाण्याची टाकी दिसते, इथं इथून ब्रिज आहे. तर त्याच्यावरनं पलीकडे जायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर ना ही जी डोंगर रांग दिसते इथून आपला ट्रेक स्टार्ट होईल. तर आपण आलोय आता जुन्नर मार्गे. जुन्नरमधून आपण गणेश खिंडीमध्ये आलोय. आता इथून घाट उतरल्यानंतर ना sindola Killa लागेल. आणि तुम्हाला इथून हडसर, त्याच्यानंतर ना हनुमंत, निमगिरी किल्ल्यावर गेल्यावर ते त्या साईडचा माळशेज घाटाचा पण प्रदेश प्लस हरिश्चंद्राचा पण दिसतो व्ह्यू. आणि पलीकडं तर अजून मग हा पण दिसेल चावंड. तर एवढे किल्ले आसपासचे तुम्हाला दिसतात. हे आहे गणेश खिंड आणि तुम्हाला इथं पाहायला भेटेल गणपतीचं मंदिर आहे गणेश खिंडीमध्ये. आणि ही आपली गाडी फुल्ली लोडेड आणि ही यशची गाडी. तर आता आपण आहे मड गावामध्ये. तर इथं समोर तुम्हाला खिंड दिसत असेल. तर ह्या खिंडीच्या प अलीकडून आपण आतमध्ये रूट येतो एक कच्चा रस्ता आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा पूर्ण रस्ता हा पूर्ण रस्ता सरळ जातो पुढे, पण त्याच्या पुढे पूर्ण मातीचा कच्चा रस्ता चालू होतो. तर आपण आता गाड्यांनी पुढेपर्यंत गेलो होतो. ती तुम्हाला समोरची तिकडं पाण्याची टाकी दिसत असेल ही छोटीशी, तर तिथपर्यंत आपण गाडी घेऊन गेलतो, पण त्याच्या पुढे जायचा चान्सच नाही आहे. पूर्ण मातीचा रस्ता आहे आणि गुगल मॅप तिथूनच दाखवतो, तर तो रस्ता बंद झालेला आहे. तर आपण ह्या घरी आता इथं काकूंना विचारलं तर ते बोलले की मडगावातनं चौकातून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचं आहे. तर आपण आता तिथं जाऊ चौकात आणि त्यानंतर तिथं विचारू तर ॲक्च्युली रस्ता कुठं नाही. तर मग आपण तिथं जाऊन बघूया आता मग पुढचा रस्ता. तर ह्या रूटने कोणी येत असेल तर येऊ नका, कारण रूट पण खूप लांब आहे आणि रूट पण बरोबर नाही आहे. तर आपण आता चौकात जाऊन पाहूया. तर आता आपण चा मडगावाचं जे मेन चौक आहे तिथून डांबरीने आलो आहे. लेफ्ट साय लेफ्ट घेऊन आपण आलतो जुन्नर साईडने. तर लेफ्ट घेतल्यानंतर ना थोडंसं एक किलोमीटर पुढं आलं ना तर एक घर लागलं आम्हाला. आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणले इथूनच पुढं वाट आहे. तर आधी आपण गेलो होतो तो जो तिकडं पाण्याची टाकी दिसते त्याच्या बॅक साईडला, तर तिकडून पण रूट आहे, पण तिकडून वाट खूप खराब आहे. तर मग आपण गाडीने इथपर्यंत आलो आणि मधनं बायपास आता ह्या ट्रेलने सरळ पु पुढे जाऊया. तर मग त्या डोंगरावर आपण डायरेक्टली जाऊ, म्हणजे हा डोंगर स्किप झाला. तर मग ह्या डोंगरावरनं ह्या डोंगरावरनं डायरेक्ट जाऊया आता. आणि हा sindola किल्ला आहे. तर ह्या दोन घडींच्या दोन डोंगरांच्या मधनं वर जायला रस्ता आहे. तर आधी आपण तिकडे गेलो होतो, तर तो डोंगर आता एवढा पूर्ण स्किप होईल. आता आपण डायरेक्ट इथून चढेल वरती. त्या साईडने गेला तर तुम्हाला रूट जास्त मतलब खूप चालावं लागेल. गुगल मॅप तर अडीच किलोमीटर दाखवतं, त्यातलं आपण एक दीड किलोमीटर तर स्किप केलं आहे आता. तर आता इथून डायरेक्ट वरती जाऊ. तर ह्या घरापाशी आपण बॅग्स वगैरे ठेवलेत, टेंट वगैरे, आणि मोकळं जाऊ. तर सिंदोळा हा फक्त माळशेज घाट आणि आजूबाजूचा जो प्रदेश आहे हडसर, निमगिरी, त्यानंतर न माळशेज घाट यांच्यावर ह्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी सिंदोळा किल्ल्याचा उपयोग होतो उपयोग केला जायचा. तर आता आपण जाऊया वरती. तर आपल्याला वरती जायला दोन ते अडीच तास लागतील. दोन अडीच तासाचा ट्रेक आहे. खाली उतरायला टाईम नाही जास्त लागणार, पण आता ऊन पण वाढतंय. आता मार्च एंड आहे, आज होळीचा दिवस आहे, तर जाऊया.
Precautions before before trekking.
तर आता आपण Sunscreen लावतोय. हे बघा असं असं लावायचं. महेशने सनस्क्रीन आणली. आपण जिथं बॅगा ठेवल्या होत्या खालच्या घरामध्ये काकांच्या, तिथनं परत हां परत जाऊन धावत जाऊन परत जाऊन घेऊन आलाय तो.
पळत गेलो आणि धावत आलो. आपल्या त्वचेची निगा राखणं ही खूप महत्त्वाचं आहे.
हे बघा कसं लावतो इकडे.
त्वचा ही आपली काळी कोरडी पडू शकते, काळपटू शकते, असं काळपटू शकते.
कोण पटू शकते?
ह्या धगधगत्या उन्हामध्ये तुम्हाला तुमच्या स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
माय गॉड.
लेडीज नखरे अंगात आहेत फक्त, बाकी.
ठुमका मारून दाखव रे. ते ट्रेकचा नाही का एक रील आला होता, सनस्क्रीन लावणारे मुलं. आमच्यावर रील बनवू नका, आमलं आमचा उगाच टाइमपास चाल.
तर तुम्ही बघू शकता इथे कसे कांद्याचे
कांद्याचं इथं कोणतरी म्हैस बीस झोपलेली आहे, तर इथंच सगळं सपाट करून टाकलंय, कांदाच आडवा झालाय. राईड घे ना बाबा, तुला काय बांधाने चढायचंय.
भारत पाकिस्तान तुला करंट.
अरे बाई, इथे करंट नसणार ना?
ऐकलं रे, हे थांबून बघते ते बघ की.
अरे तोडशी त्यांची बाहेर हळू. चला.
मी असं बोलतो इंडिया पाकिस्तानचे बॉर्डर.
तर आता आपण ह्या ट्रेलने वरती जाऊ, म्हणजे तिथं आपण त्या डोंगरावर जाईल, मग तिथून स्टार्ट होईल ट्रेल.
ए ए, ए बाळा, होय बॉटल बॉटल गळते कुठली सुकी खायची का?
मागाशी तिकडच्या ज्या रूटने आपण वर गेलतो ना, तर एवढा खतरनाक रस्ता आहे ना तो मातीचा, रेडर पण गाडी चढत नव्हती यशची.
एका बॉटल मध्ये टाकूया.
तिथून मी स्कूटी चढवली, स्कूटी एवढी वर नेली, हिमालयनचा जो रूट आहे ना तसा रस्ता होता. मला तर वाटतं हिमालयनचा पण डाऊट येतोय चढल म्हणून.
हम्म
तिथं मी चढवली स्कूटी,
चढेल चढेल हिमालयन चढू शकतो माझ्या अंदाजाने.
मग मग मी परत उतरवली, कारण पुढे एवढा मातीचा रस्ता होता, गाडीवर जातच नव्हती. रेडर तर चढलीच नाही, मग आम्ही परत खाली उतरवली, रूट चेंज केला, पुढून वरती चढतोय.
गुगल गुगल आंटीवरती गुगल आंटीवरती विश्वास ठेवू नये, ही खाली एक टिप म्हणून आम्ही सांगतोय.
गुगलच्या भरोशावर राहू नका, गुगलची बाई काय पण सांगते, तर गुगलची बाई काय पण सांगते, तिचं ऐकत जाऊ नका जास्त, थोडं आपलं पण डोकं वापरा, नाहीतर गुगल बाई तुम्हाला गुगलवरच दाखवेन तुमचं कसा गेम झाला म्हणून.
हां, थोडासा आपला कॉमन सेन्स कॉमन सेन्स थोडासा आपलं कॉमन सेन्स आणि सिक्स सेन्स वापरून ट्रेकिंग.
बरोबर ना. ती काठी राहिली वरच्या ट्रेकर्सची खाली, तर आम्ही घेऊन चाललो. हा म्हणतोय तुम्ही जाऊ वरती, आम्ही काठी घेऊन आलो. आणि हमारे लंगडे को सहारा हो गया है उस काठी का.
दोन तंगडे से तीन तंगडे हो गए.
तर आता आपण फर्स्ट पॅच एक एक डोंगर कंप्लीट केलाय. तर समोर दिसतं आता हे दुसरं आहे, दुसरा पॅच आहे, इथनं वाट आहे, पूर्ण निसरडी वाट आहे. त्यानंतर आपण वर पोचून काडाच्या पाय पायथ्याला साईडला आपल्याला पिंपळगाव जोगा डॅमचा पूर्ण बॅकवॉटरचा व्ह्यू भेटतो. आणि
उलट प्यायला पाहिजे मध्ये मध्ये पाणी.
ह्या साईडला हडसर दिसते तुम्हाला.
त्याच्या एकदम त्याच्या एकदम स्ट्रेट मधला आता कुठलं
हां, जे हे घर दिसते तुम्हाला
चल बाई, तिथे आंघोळ
बघू.
हे वालं,
करायची.
हा तेच
हां ह्या इथं आपण गाड्या लावल्यात आणि जे ट्रेकिंगचे बॅग आहे रक्सॅक ते पण आपण इथं ठेवलेत सगळे. आणि एकच बॅग कॅरी केली आहे आत्ता, तर तीच बॅग आम्ही अल्टरनेट घेतोय.
अल्टरनेट नाही, तीन मध्येच अल्टरनेट सध्या तरी, दोन्ही अल्टरनेट नाही अजून.
मग मी घेतल्यानंतर तर आपल्याला आता ही समोरची वाट दिसते पूर्ण, हे अशी अशी वाकडी तिकडी वाकडी तिकडी वर जाते.
बॅग हलकी होईल ना.
त्या दोन्ही साईडला असं असं व्ह्यू आहे. इकडं पण खाली आहे आणि इकडं डॅमचा व्ह्यू आहे. पॅच खूप अवघड आहे. ह्या इथं तर पूर्ण स्ट्रेट स्ट्रेट आहे वर जायचं, इथनं वर जायचं. आता आपण इकडून आलोय ह्या वाट्याने, तर पूर्ण डोंगराच्या वरनं मधोमध वाट आहे स्ट्रेट.
ही वाट
तर आता ह्याच वाटेने आपल्याला सरळ पुढे जायचंय. इथं कातळकडे चालू होतं ते.
पडी मारू.
तर आता इथे छोटंसं एक झाड भेटलंय, त्याच्या आडोशाला बसलेलो आहे उन्हात आम्ही. थोडासा रेस्ट करू आणि मग पुढे जाऊया. तर इथं बसलेलो आहे आम्ही. तर ह्यांची ह्यांची बघचोदी चालू आहे आणि यशला एक देवदूत भेटलाय, ते त्याला संत्रे संत्रे बिंत्रे खायला घालतोय,
खायला देतो, खातो पण.
पाणी बिनी विचारतोय.
पाणी बिणी विचारतोय.
चांगलं आहे पण आजोबा चांगला आहे.
हा, ह्याला संत्रे दिले त्यामुळे हा चांगला आहे.
नाही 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 खायला पण देतो आणि तो खातोय पण.
हा, आपल्याला ह्या वाटेने कडेकडे जायचंय. तर आपल्याला त्या इथं थोडंसं पुढे गेल्यानंतर इथे एक टाका दिसते, आपल्याला वाट दिसते ही, तर तिथनंच जायचं आहे आपल्याला कडेकडेने.
हा कडे मागे श्री मागे मेकअप चालू आहे, मेकअप चालू आहे, दाखवतो.
हा कोणाचा? <laughs> या दोघांचं तिकडे मेकअप चालू आहे, सारखे सनस्क्रीन थापतात ते. जसे काय एवढे गोर आहेत.
मित्रांनो, तुम्ही कुठली पण सनस्क्रीन आणा, वन फिफ्टीची आणा नाही तर सिक्स्टीची आणा, पण ती ती एक तासात ती झिरो होऊन जाते एस पी एफ त्याचा.
सिक्स्टीची सेवन फिफ्टीची.
<laughs> कारण की असल्या असल्या रखरखत्या उन्हात सह्याद्रीच्या
इथं सनस्क्रीन वगैरे सह्याद्रीत काय चालत नाही, डायरेक्ट सनस्क्रीन घामासोबत सनस्क्रीन गायब होती. एक वरती वाट जाते आपल्याला, ह्या वाटेने खालच्या वाटेने वर जायचे. तर तिथं आपल्याला पाण्याचं टाकं दिसतं. आपण तिथं आधी वरती जाऊन पाहूया काय आहे तिथं. इथं दिसते. इथून वरती आलं की आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. तर इथं तुटलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये पाणी काही साचत नाही आहे. तर आता तर कोरड्याचे उन्हाळ्याचे दिवस आहेत. तर आपल्याला इथून वरती आलं की टाक्याचं पाण्याचं टाकं भेटतं आणि तिथून सरळ स्ट्रेट खाली गेलं तर आपण किल्ल्याकडे जातो. तर आता इकडं पाण्याचं टाकं आहे वरती आणि ह्या वाटेने जायचं आपल्याला खाली. तर ही वाट गडाकडे जाते. तर वाट अशी डोंगराच्या कडकडेने येते त्या खालच्या डोंगरांवरनं. तर ही पूर्ण वाट अशी निसरडी आहे. उन्हाचा पारा तर असा चढलेला आहे ना, बेकार. मागच्याच आठवड्यात आपण अनघाई आणि मुरगगड केला होता. या आठवड्यात sindola आणि हरिश्चंद्राला करायचा आपला प्लॅन आहे. तर त्यातला आपला sindola Killa आता चालू आहे. तर मग आपण पाण्याचं टाकं पाहिलं, आता आपण पुढे निघालो आहे. आता ही वाट जाते किल्ल्याकडं, हे दिसत असेल तुम्हाला. आणि खाली पाहिलं तर डायरेक्ट दरी आहे आणि आम्ही इथं एजवर उभं आहे. तर काही चान्स नाही आहे, त्यामुळे एकदम काळजीपूर्वक जावं लागते. आणि वाट अशी पूर्ण तिरकी तिरकी झाली, घसरते. इथून आपण आलोय, वाट दिसत असेल सरक माया, ही खालची वाट लय डेंजर आहे वाट, वाट नाहीच आहे तसं म्हणा गेलं. आता आपण ह्या गळीतनं वरती आलोय, खूप डेंजर अशी वाट आहे. इकडे तुम्हाला थोड छोट्याशा गुहा पाहायला भेटतील, तर पण काय नाही आहे त्याच्यात, पाहू शकता. आणि इथून आपल्याला वरती जायचं आहे. खूप अशी डेंजरस अशी वाट आहे. बिगिनर असेल तर यायचं असेल तर ट्राय करा, पण विचार करून या. त्यात उन्हाळ्यात येऊ नका, कारण बेकार तहान लागते. तरी आम्ही आमची रक्साक खाली ठेवली आणि पाणी घेऊन आलो. ही अशी वाट आहे वरती घळीची,
वाट खूप बिकट आहे पोरांनो,
तर असंच चढावं लागते कुठून कुठून कसं कसं तरी.
खूप डेंजर आहे किल्ला, खूप डेंजर आहे.
ह्या घळीतनं आता आपण वर आलो. इथून आलं की आपल्याला हा बुरुज दिसतो. त्या काळचं इथं प्रवेशद्वार असू शकतं. आता काय सगळं उद्ध्वस्त अवस्थेत आहे, सगळं पडलेलं आहे. इथं आपल्याला पहिली पायरी दिसते आणि महाप्रवेशद्वाराचा उंबरा दिसतोय. आणि घळीतनं वर आल्या आल्या आपल्याला इथं एक गणपतीची मूर्ती पाहायला भेटते आणि त्याच्यासमोर ही एक अजून एक मूर्ती आहे. I think ते हनुमानाची असावी, पण एक्झॅक्ट ते समजत नाही. तर इथं थोडेसे आपल्याला बुरुज पाहायला भेटते, तटबंदी, तर ती पडलेली आहे आता. इथं पण थोडीशी पाहायला भेटते. तो इधर से अंदर जाने का. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ही एक वाट वरती गेलेली आहे, तर ही वाट त्या साईडला गेलेली आहे. तर त्या साईडला आपण नंतर जाऊया. पहिलं आपण जशी वाट सरळ चालली त्या वाटेने पुढे जाऊ, एक्सप्लोअर करू काय आहे किल्ल्यावर. पाण्याचं टाकण पाणी भेटलं तर खूप चांगलं होईल, पण किल्ल्यावर कुठेही पाण्याचं पाणी नाही. एक टाका खाली दिसलं होतं, पण त्या टाक्यात पण पाणी नाही आहे. तर ऊन तर तुम्ही पाहू शकता किती वाढलेलं आहे. तुमच्या मागे काहीतरी आहे, जागा तर दिसतीये, एक्झॅक्ट काय ते माहीत नाही, बुजलेलं आहे. तर ह्या वाटेने आपण पुढे जाऊ. तिथे एवढी जायला रिस्क घ्यायला नको, कारण काय त्या गवतामध्ये असेल तर आपलं काहीतरी व्हायचं. असं आपण पुढे जाऊ, किल्ला एक्सप्लोअर करू. तटबंदी तर राहिलेली नाही आहे शिल्लक, तर इथनं घसरलं तर डायरेक्ट खाली जाईन. नीट चाला, गवत वाढलेलं आहे. थोडीफार आपल्याला तटबंदी किल्ल्याला पाहायला भेटते. किल्ल्यावर असं फारसं काही दिसत नाही आहे. इथं तुम्हाला तटबंदी पाहायला भेटेल थोडीशी अशी शिल्लक शिल्लक राहिलेली. तर बरंच बराचसा भाग किल्ल्याचा ढासळलेला आहे. तर आता आपण जाऊया त्या साईडला, तिथे पण एक्सप्लोअर करू आणि त्याच्यानंतर मग खाली उतरूया. मग आता आपण ह्या वाटेने आलो, जसं महाप्रवेशद्वारातून आलो तसं त्याच वाटेने कंटिन्यू केलं की तुम्हाला इथं थोडंसं पाण्या छोटं म्हणजे मोठे आहे पाण्याचं टाकं पाहायला भेटेल. आता सध्या पाणी नाही आहे, तर गवत वाढलेलं आहे. तर इथं पावसाळ्यात वगैरे पाणी साठत असेल. त्याच्यासमोर अजून आलं की आपल्याला अजून एक पाण्याचं टाकं पाहायला मिळ भेटतं इथं. ह्यात पाणी शिल्लक आहे, पण पाणी पिण्यासारखं नाही आहे. तर खूप घाण आहे पाण्यामध्ये.
तिथे बेडूक वगैरे तरंगतात ते, इथे दोन आहेत. त्याच्यासमोर अजून आलं की आपल्याला अजून पाण्याचे टाके पाहायला भेटतात. एक, दोन, तीन, चार, पाच पाण्याचे टाके तिथे. इथल्या मधले भिंत नाही आहे आणि पलीकडे एक पाण्याचं टाकं आहे. तर असे इथं पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे आणि इकडे दोन पाण्याचे टाके पाहिले आता आपण.
पाण्याचा लिहिलं पाण्याचा.
तर हे सुकलेले आहे, पूर्ण गाळा आहे.
टाका दिले का?
हे दोन पाण्याचे टाके, हे आता आपण पाण्याचे टाके पाहिलेले आणि ह्या वाट्याने आपण त्याच्या साईड साईडने पुढे जाऊ. तर आता हे किल्ल्याच्या वरती जाते, तर तुम्हाला तिथं भगवा दिसत असेल वरती. तर आपण पोचू. तुफान ऊन आहे, किल्ल्यावर झाड नाहीच आहे. खाली आपल्याला पिंपळ गाव जोगा डॅमचा पूर्ण व्ह्यू पाहायला भेटतोय, पूर्ण डॅम दिसतोय. आपण जी जिथून आलोय ती वाट दाखवतो तुम्हाला. तर आपण त्या खालनं आलो ह्या साईडला, ह्या डोंगराच्या पलीकडे जे घर दिसतंय तिकडे, तिथून इकडं आलो. मग हे वाट दिसते, ह्या वाटेने हे हा डोंगर चढून मग तिकडून वरती आलोय. असं ह्या डोंगराच्या साईड साईड साईडने इकडून वरती आलो आणि मग इकडून असं आलोय. मग इथं पाण्याची टाकी पाहून आता इकडून वरती चाललोय आपण. पाहूया आता वरती काय आहे. पूर्णपणे रान माजलेले, पूर्ण गवतच आहे. आणि इथं आपल्याला भगवा पाहायला, भगवा ध्वज पाहायला भेटतो. One two three action.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आज इथे आलेलो आहोत सिंदोळा या फोर्टवरती. तर हे आहेत आपल्यासोबत यश, बिगिनर यश कंसामध्ये.
बिगिनर
तर आपण यांच्याकडून यांच्या प्रतिक्रिया समजून घेऊयात की यांना पहिला ट्रेक करून यशस्वी यशने ट्रेक करून कसं वाटलं.
<laughs> मनोगत कसा होता? मनोगत sir, Sir मनोगत.
Yash, over to you.
हम्म.
मला असं वाटतं जिंदगी
नमस्ते म्हणा.
अरे तुम्ही पवार पवार साहेबांसारखं का बोलायला लागला?
नमस्ते. हा, मला वरती आणलं एवढ्या आणि
हा कोणासाठी तरी टोमणा असू शकतो मला असं वाटतं.
आणि आणि हे दाखवलं आणि बोलतात की ट्रॅक ट्रॅक इथे संपला असं सांगतात.
हा अक्षयसाठी असू शकतो.
वरती काही नाही, ऊनच नाही फक्त.
साहेब, यश साहेब यश साहेब अनकॉन्शियस झालेला आहे. बोला साहेब, अजून काय नाही आहे?
आता मी बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये.
बरं ठीक आहे,
आपण खालती गेले गेल्यावर पुन्हा बोलूया या विषयावर.
धन्यवाद. धन्यवाद यश, आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
यश म्हणतोय पुढे काय आहे, तर त्याला म्हणलं मराठी पाऊल पडते पुढे.
हे श्री, हे श्री.
पूर्ण असंच आहे रान माजलेलं.
नाही, पण ते आणवी ना वरती.
तर आता इकडून आपण जाऊया, तिकडून उतरू आणि त्या घळीतनं परत आपण खाली जाऊया. इकडं पूर्ण माळशेज घाट त्या साईडला व्ह्यू आहे. तर आता आपण हा किल्ला करून सगळा कव्हरअप तर केलेला आहे.
मी उर्दू आहे,
तर ह्याच्यानंतर आपण डिसेंड करू आणि निघूया हरिश्चंद्र किल्ल्यासाठी.
मी उर्दू मीडियम आहे. अरे असं का?
तर आपण ट्रेक चालू केला होता खालून साडेनऊ वाजता, तरी पण आपण एक अक्का डोंगर स्की स्किप मारला होता. गाडीने पुढं आलतो आणि मधनं बायपासने वर चढलो. तर आपला तो नाही नाही म्हणलं तर अर्धा तासाचा ट्रेक वाचला. तर साडेनऊ वाजता चालू केला चालू केला होता बारा वाजले. तर सगळा किल्ला पाहून झालाय. तर आता आपण खाली उतरतोय, डिसेंड करू आणि मग तुम्हाला सांगतो किती वेळ लागते डिसेंड करायला. तर आता आपण अर्धा किल्ला डिसेंड केलेला आहे, जे हार्ड पॅचेस होते. तर आपण तिथून खाली आलेलो आहे. तर आपण होल्ड घेतला आहे आता. यश दमलेला आहे, बिगिनर ट्रेकर आपला. तर सगळे एन्जॉय करतात ते. ॲपल काही ट्रेकला या.
दोघं चला ट्रेकला. अरे बाप. इकडनं वरती आलं आणि सगळ्यात टफ पॅच म्हणजे हा आहे. इथून आपल्याला खाली उतरायचं आहे. जसं श्री उतरतोय, हे अशी वाकडी तिकडी वळण आहे खाली जायला. तिकडं आपल्याला तिकडनं खाली जायचं आहे.
थांबलोय, कुठंच झाड नाहीये. तर इथं सावली भेटली आपल्याला. तर इथं आपण जरा हॉल्ट घेतलेला आहे. तर साधारण अजून एक अर्धा पंचवीस मिनिटाचा ट्रेक बाकी आहे. पण तिकडं मधनं गळीतनं वर जाऊन ह्याच्यावर सगळं एक्सप्लोअर करून आलो. ह्या साईडने इथून उतरत उतरत ह्या डोंगरावरून उतरून इथून शॉर्टकटने आपण खाली आलो. तर आता इथून आपल्याला खाली जायचं आहे. ते घर ॲक्च्युली खाली आहे, त्या काकांच्या घरी. आपण पुढे येऊन अर्ध्यात गाड्या लावल्या आणि त्याच्यानंतर वरती गेल्यामुळे आपलं भरपूर टाईम वाचला. बाकीचे जे ट्रेकर्स आले ते मडगावाचे जो जुना रूट आहे त्याने आले होते. तर प्रत्येक सिच्युएशनमधले आपले डिसिजन बरोबर राहतात ते.
तर आता आपण उतरूया, थोडंसंच राहा बाकी राहिले, तेवढं उतरलं की आपण त्यांच्या घरी पोचू. मस्तपैकी पाणी पिऊ, कारण पाणी सगळं संपलेलं आहे. चार लिटर होतं, चौघ जण. तर आता आपण पोचलोय घराच्या इथं. जबरदस्त ऊन वाढलंय, पाहू शकता तुम्ही. उन्हाने हैराण केलंय आम्हाला अक्षरशः. चार लिटर पाण्यावर आम्ही चौघजण चौघजणांनी ट्रेक केला. तर थोडा आराम करू काकांच्या घरी, पाणी वगैरे पिऊ, नंतर पुढं. तर हे आहेत आपल्या दोन गाड्या, यशची आणि माझी. तिथं बसरीमध्ये आपण इथे बॅग्स ठेवलेले आहेत. या गाड्या आपल्या. तर आता आपण पोचलोय इथे, काकांकडनं पाणी घेऊ. तर बारा वाजता उतरायला चालू केलं होतं, आता दोन वाजलेत, दोन तास लागले उतरायला. तरी आपण एक डोंगर स्किप केला होता.
बाई, पाणी कुठून पित असेल बिचारे?
तर सगळे दमलेले आहेत,
असतं मग धावतो.
इथं बसलेले आहेत. बघू चेहरे सगळ्यांचे.
नाही दाखवणं लायक नाही बाबा.
इथं गाड्या उभ्या आहेत. पुढे जेवण करून मग जाऊया हरिश्चंद्राला. तुम्ही पाहू शकता लगेच सगळं आपल्या इथे रक्सॅक वगैरे.
ये देखो गाइस, एक ट्रैक हुआ नहीं और इन लोग सो गए. भाई को पानी पी के जाए प्राय हरिश्चंद्र चढ़ने का था और भाई इधर पसर गया.
काकांच्या इथून आपण आता निघलो आहे आणि आता श्री निघतोय. तर.
पारगाव मढच्या इथं बेस विलेज.
दोन दोनच खाली आलो.
तर रिटर्न आलोय आपण. तर आता इथून निघणार आहे आपण खिरेश्वरच्या वाटेला हरिश्चंद्राला.
परत ना आण लागली रे.
सगळे डिहायड्रेटेड आणि एक्झॉस्टेड झालेत.
हा किल्ला मी पहाटच चढलो ना.
तर मग आता निघणार आहे पिंपळगाव जवगा डॅममध्ये थोडा आंघोळ करायचा विचार आहे आणि मग संध्याकाळपर्यंत हरिश्चंद्रावर जाईन.
आज दोन केले, आज एक केला आणि आता दुसरा हरिश्चंद्र. हा मग उरून हा संध्याकाळपर्यंत म्हणजे नाही, घरीच आहे संध्याकाळ.
पारगावपासून पुढे गेलं की खोपी फाटा लागतो आणि तिथून पुढे आपल्याला खोपी फाट्यावरून आत जायचं. तर तिथून पुढे आपल्याला लागते खिरेश्वरची वाट.
तिकडून बघू आता.